नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपल्या पूजा रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत मिसळीच्या पिठाचे धिरडे. त्यासाठी आपण हे सर्व घेतलेले आहे पीठ. एक वाटी आपण घेतलेले ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी जिऱ्याची पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे साहित्य. आता आपण करूया धिरड्याची तयारी. अगोदर टाकूया ज्वारीचे पीठ, नंतर घेऊ टाकून गव्हाचे पीठ. आता टाकूयात बेसन पीठ, जिऱ्याची पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर, एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार. घेऊ छान मिक्स करून पीठ लावून थोडे थोडे पाणी टाकून घेऊयात पीठ लावून. असं छान आपलं धिरड्याचं पीठ झालेलं आहे तयार. आता आपण बनवूया धिरडे. तवा आपण तापत गॅसवर ठेवलेला आहे. आता तव्याला सर्व बाजूने घेऊयात तेल लावून. असं आपण सर्व बाजूने तव्याला घेतलेलं आहे तेल लावून. आता टाकूया धिरड्याचं पीठ त्याच्यावर असं टाकायचं आणि हाताने असं छान सर्व बाजूने घेऊयात पसरून, असं छान घेऊयात पसरून. असं आपण सर्व बाजूने घेतलेलं आहे पसरून. आता मस्त तेलाचं थेंब टाकून घेऊयात असे आणि प्लेट ठेवूयात झाकून. असे आपण प्लेट झाकून ठेवलेली आहे. झाकण आता घेऊयात काढून. आता आपण धिरड्याला घेऊयात पलटून. असं मस्त आपलं खरपूस धिरडं होत आहे. असं झालेलं आहे आपलं छान असं खरपूस भाजलेलं जाळीदार धिरडं तयार. अशा पद्धतीने जर आपण म्हणजे तोंडाला जर चव नसली तर अशा पद्धतीने धिरडे केल्यावर एकदम छान एकदम टेस्टी लागतात. त्यामुळे एक वेळ या पद्धतीचे धिरडे नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपली धिरड्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना. धन्यवाद.